पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्याचे आरोप करत एका तरुणाची हत्या करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार रविवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास कोपरगाव शहरात घडला असून या घटनेने शहरासह तालुक्यात एकच खळबळ उडाली असून तणावाचं वातावरण निर्माण झाले आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. जोपर्यंत सर्व आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पोलीस ठाण्यातून जाणार नाही अशी भूमिका मयत तरुणाच्या नातेवाईकांनी आणि समाजाने घेतली असून पोलीस ठाण्यातच ठिय्या मांडला आहे. कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून अवैध धंदे अशा प्रकरणाला कारणीभूत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. दरवेळेस अवैध धंदे करणारेच बक्कळ कमाईच्या जोरावर शहरात दहशत माजवून तणावाची परिस्थिती निर्माण करत आहेत. दरम्यान जमाव आक्रमक असल्याने तणावाची परिस्थिती पाहता व घटनेचे गांभीर्य ओळखून अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने आपल्या फौज फाट्यासह कोपरगावात पोहोचले असून आक्रमक जमावाला शांत करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान या प्रकरणी मयताचा भाऊ शाहरुख हारून पटेल राहणार आयशा कॉलनी कोपरगाव यांनी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की, माझा भाऊ सोहेल हारून पटेल वय वर्ष अठ्ठावीस यास एका आरोपीच्या पत्नीसोबत अफेअर असल्याचे संशयावरून एकवीस जुलै रोजी रात्री आठ ते साडेआठ वाजेच्या सुमारास अनेक जणांनी एकत्र येऊन भूमी अभिलेख कार्यालयाजवळ एका मॅजिक वाहनात बसून मारहाण केली व त्यानंतर त्याच वाहनात बसून कर्मवीर नगरमध्ये जावेद जमशेर शेख यांच्या शेतीच्या प्लॉटमध्ये घेऊन जाऊन तेथे लाकडी दांडके, चाकूने, लोखंडी खिळे असलेल्या बांबूने दोन्ही हातांवर, डोक्यावर, दोन्ही पायावर, अंगावर ठिकठिकाणी भोसकून दांड्याने मारहाण करून त्याला गंभीर जखमी करून जीवे मारून टाकले आहे. या प्रकरणी सहा जणांवर शहर पोलीस ठाण्यात खुनासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अ, काल रात्री कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अ, मारहाणीचा प्रकार घडला होता. याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा आरोपींनी एका व्यक्तीला मारहाण केली होती. त्याच्यामध्ये त्याचा अ, आज पहाटे दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याच्यामध्ये आपण अ, तीन आरोपींना आत्ता अटक करत आहोत. या अनुषंगाने, घटनेच्या अनुषंगाने सी आर नंबर तीनशे सत्तावीस ऑब्लिक दोन हजार चोवीस हा कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला दाखल असून याचा आपण पुढील तपास करत आहोत.
एकूण किती आरोपी केलेले आहे, किती आरोपी ताब्यात आहेत?
याच्यामध्ये आपण जवळपास अ, पाच ते सहा आरोपी निष्पन्न केलेले आहेत. याच्यामधील तीन आरोपी आपल्या आज ताब्यात आहेत.
काल संध्याकाळी सातच्या दरम्यान टिळकनगर येथे र- रहिवासी असलेले आमचे हरुणबाई त्यांचे चिरंजीव सोहेल याला टेलिफोन टावर टिळकनगर येथे काही मुलांनी मारहाण केली. त्यानंतर ते प्रकरण वाढत गेलं आणि त्या मुलाला अक्षरशः रिक्षामध्ये बसून प्रत्येक टायमासारखं यावेळेस देखील त्यांनी बाहेर नेलं, अं, कोणतं नगर हो? कर्मवीर नगर या ठिकाणी नेलं आणि इतकं भयानक मारहाण झाली ते त्याचे पायाचे तुकडे बिकडे केलं करण्यात आले, हाडं वगैरे बाहेर निघाले, हाताचा तुकडा झाला. तो मुलगा काल संध्याकाळी फोन आल्यावर मी म्हणलो मुलींचा मॅटर आहे, आपण त्याच्यात इंटरेस्ट घेत नाही. मला हे माहीत नव्हतं का इतकं भयानक मारलेलं आहे, कारण आम्हाला गावात शांतता राखवायची आहे, आम्हाला सगळे सगळेच धर्माच्या लोकांनी घेऊन चालायचं असतं. मात्र दरवेळेस हे काय करतात, कुठंतरी काही झालं का हे मुलांना उचलून नेतात आणि ते तिकडं नेतात आणि तिकडं भयानक मारहाण करतात आणि मेलेला म्हणून सोडून देतात. या कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असं झालेलं आहे, पोलीस स्टेशनचं काही वचक राहिलेलं नाही. पोलीस प्रत्येक दोन नंबर धंद्याला धंदेवाल्यांना मॅ मॅच झालेली आहे. म्हणजे इथं यायचं त्या दोन नंबर धंदेवाल्यांनी काहीतरी धर्माच्या नावाखाली किंवा पक्षाच्या नावाखाली इथं यायचं आणि दादागिरी करायची. पोलीस स्टेशन संपूर्ण दोन नंबर धंदेवाले इथं मॅनेज करतात. आम्ही येऊन जाऊन इथं रिक्वेस्ट करतो, मोर्चा आणतो, प्रत्येक वेळेस आम्ही समझोता घेऊन आणि मिटून टाकतो, कारण आम्हाला सगळ्या समाजात धर्मात राहायचं आहे, आमचे सगळे हिंदू धर्माशी संबंध आहे. मात्र कोपरगाव शहरात या आठ मूर्ख असे झालेले तयार आहे की प्रत्येक वेळेस काही उचलता कोणाला पण साईडला नेतात, मारहाण करतात, जय श्रीराम म्हण, असे चार पाच प्रकरण झालेले आहे. आता याला यांचा बंदोबस्त त्यांनी कर करायलाच पाहिजे, कारण कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी पोलीस स्टेशनची आहे, याच्याबरोबर समाजाची पण आहे. समाजातून काही लोक त्यांना फूस लावतात, व्हॉट्सअपवर मेसेज टाकतात आणि त्यांना चेतवणीखोर मेसेज टाकून आणि ते म्हणतात काय होईल ते बघून घेऊ. आणि तुम्ही कोपरगावातलं म्हणजे युवकांना हाताशी धरून आणि अक्षरशः खालच्या म्हणजे अल्पसंख्याक समाजातले लोक त्यांना हाताशी धरून गावात दंगली घडवायचा प्रयत्न करतात, पोलीस स्टेशन लावून त्यांना सोडायला लावतात. घडीत म्हणतात ते राणेंचा फोन आला, घडीत म्हणतात ते चन्याबेगचा फोन आला, घडीत काही गावातले काही पुढारी आहे स्वयंघोषित पुढारी ते इथं फोन करतात. आणि नेहमी नेहमी जर मुस्लिम समाजात असा अन्याय होत असेल तर समाज पण काही म्हणजे बांगड्या घातलेल्या नाही आहे. आम्ही काय करतो, प्रत्येक वेळेस दाबून समजून घेतो का बा नको गावात वातावरण बिघडायला. आज संपूर्ण शहरातील लोक इथं आले होते, युवक सर्व आले होते, S P additional S P साहेब होते, डी वाय एस पी साहेब होते, यांनी शब्द दिलं की तुम्हाला या मुलांना आम्ही अटक करतो, दोन चार दिवसात त्याची ते कारवाई करू. नवीन नियमाप्रमाणे तीनशे दोनचा एकशे तीन कलम झालेला आहे, ते आम्ही त्याचा खुनाचा मर्डरचा गुन्हा दाखल करतो. त्यांनी असं आश्वासन दिलं. आम्ही सर्व समाज बांधवाला युवकांना समजवलं, आता यापुढे या असं काही सहन केलं जाणार नाही. त्यांच्याकडे जर चार मुलं आहे, त्यांची बी टीम आहे, तर आमच्याकडे सी बी ई सगळी टीम आहे, आम्ही पण त्याचं उत्तर त्याच पद्धतीने देऊ.
कोपरगाव शहर गुन्हेगारीचा केंद्रच बनला की काय आणि शहरात कायद्याचा राज्य राहिलं की नाही असा प्रश्न अनेकांना पडलाय. गेल्या तीन ते चार वर्षापूर्वी तत्कालीन पोलीस निरीक्षक राकेश माणगावकर यांनी खाकीचा दरारा निर्माण केल्याने कोपरगाव शहर बऱ्यापैकी शांत होते. मात्र त्यानंतरच्या काळात एकही सक्षम पोलीस अधिकारी न मिळाल्याने कोपरगावात गुन्हेगारी वाढत चालली आहे. माय न्यूजने नोव्हेंबर दोन हजार तेवीसमध्ये कधी गोळीबार तर कधी चाकूचे वार, कोपरगावचा होतोय बिहार या मथळ्याखाली बातमी केली होती. मात्र या बातमीकडे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा सोयीस्कर दुर्लक्ष केल्याचे दिसून येत असून जवळपास दहा महिन्यांच्या कालावधीत अनेक घटना घडल्या असून गुन्हे देखील दाखल झाले आहेत. मध्यंतरीच्या काळात टवाळखोरांच्या दहशतीमुळे कोपरगाव शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. आता तरी वरिष्ठ पोलीस अधिकारी लक्ष घालून खांदेपालट करून कोपरगाव शहराला खमक्या पोलीस अधिकारी देणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.